नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रायाने मात्र घोरपडेला आता सांगितलेलं असतं की बघ, मी तुझं गुपित शोधून काढलं आहे. तेव्हा मात्र आता लगेचच घोरपडे म्हणतो की शक्यच नाही, परंतु राया म्हणतो तू या ब्रशमधूनच मंजिरीला विष देत होता ना. तर तेव्हा मात्र आता तो त्याला धमकावून निघून जातो. तर वॉर्निंग पण देतो. तेव्हा मात्र शशिकला म्हणते एक गुंड एका पोलिसाला धमकावून गेला आणि असं म्हणून त्याच्यावर हसू लागते. दुसरीकडे आता कथा झोपलेली असते आणि तेवढ्यातच तिथे एक विंचू येतो. त्यामुळे तिचे आईवडील आरडाओरडा करू लागतात. इतक्यात राया तिथे येतो आणि राया हाताने उचलून त्या विंचूला बाहेर फेकतो. तर आता विंचू चावल्यामुळे इकडे रायाच्या हाताला फार दुखापत होते आणि तो विषारी विंचू आहे असं मात्र प्रशांत म्हणू लागतो. तेव्हा राया म्हणतो विषारी माणसांपेक्षा तर बराच असतो. तेव्हा आता त्याच्यावर उपाय काय हे प्रशांतला माहिती असतं, परंतु तो म्हणतो नाही, आत्ता सांगून उपयोग नाही, नाहीतर रायाला अजून संशय येईल की मंजिरीच्या विषाचं औषध मला माहिती आहे. त्यामुळे तो शांत राहतो आणि फक्त एवढंच म्हणतो की तू लवकर डॉक्टरांना दाखव. दुसरीकडे मात्र आता मंजिरीची तब्येत खूपच बिघडत जाते आणि इकडे जीजी अक्का फारच टेन्शनमध्ये आलेली असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र डॉक्टर सांगू लागतात की तिला फक्त आता देवच वाचवू शकेल, तिची तब्येत खूपच खराब होते आहे. इकडे मात्र रायाचा जीवही कासावीस होत असतो. तेवढ्यात बाहेर गणपती बाप्पांचा आवाज येत असतो, त्यांच्या जयजयकारांचा आवाज येत असतो. म्हणून आता राया बाहेर जातो आणि त्यांचा रथ ओढू लागतो, कारण त्याचं चाक फसलेलं असतं. त्यानंतर मात्र आता राया मंजिरीसाठी त्यांच्यापुढे प्रार्थना करतो. तर मात्र आता त्यांच्या गळ्यातला एक हार रायाच्या गळ्यात पडतो आणि तोच आशीर्वाद समजून आता राया पुन्हा बापांना नमस्कार करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.